चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोस्ट ऑफिस भरती प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे, फक्त 10वी पास वर आहे. तुम्ही फॉर्म लवकर भरून घ्या. दुसरी गोष्ट, कुठे किती अर्ज आले किंवा कुठल्या जिल्ह्यासाठी किती जागा आहेत हे माहित असणं आणि कट ऑफचा एक अंदाज, मागील वर्षीचं कट ऑफ आणि या वर्षीचं cut off as per your category, तुमच्या कॅटेगरीनुसार कुठे किती आणि कुठल्या जिल्ह्याला कमी जास्त लागू शकतो हे आज व्हिडिओमध्ये पाहणार होतो. मित्रांनो, सुरुवातीला लक्षात घ्या, कुठे कमी लागेल कट ऑफ किंवा कुठे फॉर्म भरल्यास सिलेक्शन चान्सेस जास्त असणार आहेत, कारण इथे कुठलीही स्पर्धा परीक्षा नाहीये, कुठलीही एक्झाम नाहीये, कुठलाही इंटरव्ह्यू नाहीये, फक्त तुमचे 10वीची टक्केवारी जेवढी जास्त तेवढे टक्के. परंतु तिथे सुद्धा एक कंडिशन लागू होती, ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रश्न असा आहे मित्रांनो, जर तुम्हाला 65 ते 95 जर पर्सेंटेज असेल या रेंजमध्ये 65 ते 95, तर तुम्ही कुठे फॉर्म भरायला पाहिजे हे ज्याला स्ट्रॅटर्जी समजली त्याचं सिलेक्शन 100% असेल, 100% होणार. मग तुम्हाला 75% आहेत आणि एखाद्या विद्यार्थ्याला 95% आहेत. आता लक्षात घ्या, एक वेळेस 95 वाला विद्यार्थी सुद्धा रिजेक्ट होऊ शकतो आणि 75 वाला विद्यार्थी सिलेक्ट होऊ शकतो. असे का, कुठे होईल, कुठे फॉर्म भरायला पाहिजे? काय मित्रांनो, स्ट्रॅटर्जीने फॉर्म भरायचा. बघा, सुरुवातीला आपण जाणून घेऊया कुठे किती जागा आहेत एक शॉर्ट समरी मध्ये. अकोला, अमरावती, अहिल्यानगर, बारामती 65, बीड 74, भुसावळ 63, बुलढाणा 48, चंद्रपूर 325, छत्रपती संभाजीनगर 99, धुळे 133, धाराशिव 84, कराड 86, कोल्हापूर 108, मालेगाव 180, अकोला 105, अमरावती 132, अहिल्यानगर 72, बारामती 65 अशा ह्या जिल्ह्यानुसार जागा आहेत. दुसरे मुंबईला 41 आहेत. आता इथं पूर्व मुंबई, पश्चिम मुंबई, उत्तर मुंबई, सगळ्या मुंबईचा एरिया आसपासचे सगळे कनेक्टिव्हिटी आले, त्याच्यामध्ये 41 आहेत. ठीक आहे. दुसरं नागपूर आहे 313, त्याच्यामध्ये ग्रामीण आणि शहरी दोन्ही इन्क्लूड आहेत 313 जागेमध्ये. पालघरला 81 आहेत, पंढरपूरला 61, परभणीला 49, गोव्याला 192. आता तुम्ही म्हणाल गोव्याचं इथं कशाला सांगताय, तर ठीक आहे, तुम्ही आता गोव्याला सुद्धा फॉर्म भरू शकता, गोव्याला सुद्धा पोस्ट ऑफिस जॉईन करू शकता, कारण तुम्ही महाराष्ट्रातून जरी असाल, मराठी येत आहे, गोव्यामध्ये मराठी चालते, तिथं ऑफिशियली फॉर्म भरू शकता. गोव्याला 192 जागा आहेत, चांगला स्कोप आहे. दुसरा प्रश्न, आजच्या व्हिडिओचा मुद्दा आपला जे सांगायचं तुम्हाला, कट ऑफ किती लागेल कॅटेगरीनुसार सांगत आहे. दुसरी गोष्ट, कुठल्या जिल्ह्यात फॉर्म कमी येऊ शकतात किंवा जास्त येऊ शकतात किंवा कुठे कमी कट ऑफ लागेल, कुठे जास्त लागेल हे पाहणं गरजेचं. त्याच्या अगेन्स्ट तुम्ही फॉर्म भरा, कारण भरती 28,000 प्लस जागेसाठी आहे, खूप मोठी मेगा भरती आहे आणि फक्त 10वी पासच्या मार्गावर. ठीक आहे. सुरुवातीला जर तुम्ही पाहिलं ना, कुठे कमी होऊ शकतो कट ऑफ मित्रांनो, हिंगोली, गडचिरोली, नाशिक, बुलढाणा, बीड, परभणी, बीड मधल्या काही भागामध्ये, परभणीतल्या काही भागामध्ये, जालना. म्हणजे काय, टोटली जर तुम्ही बघितलं ना, मराठवाडा साईडला जर तुम्ही गेले तर कट ऑफ तुम्हाला ऑलवेज कमीच लागणार as compare to Pune, Mumbai, Nashik, Thane, Satara, पश्चिम महाराष्ट्राच्या तुलनेमध्ये. असे का मित्रांनो? आणि हे पॉसिबल आहे का, हे कशावरून आपण बोलतोय? तुम्ही जर पोस्ट ऑफिस भरतीचा इतिहास बघितला मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्र आणि Marathwada side, Vidarbha side, Dhule side, Buldhana साईडचा जर कंपॅरिझन केलं आणि ऑन रेकॉर्ड जर तुम्ही पाहिलं तर ऑलवेज तुमचं पर्सेंटेज आणि कट ऑफ मध्ये खूप सारा गॅप आहे मित्रांनो. ठीक आहे, म्हणून ज्या ठिकाणी कमी असणारे जिल्हे हे वरचे हिंगोली, गडचिरोली, दुर्गम भागात. आता जेवढा दुर्गम भाग असेल तेवढा कट ऑफ कमी मित्रांनो. का? कारण की आसपासच्या तालुक्यातली गाव खेड्यापाड्यातली मुले जे असतात त्यांना इथे पर्सेंटेज कमी असतात. आता असं नाही की खेड्यापाड्यात शिकले म्हणून त्यांना पर्सेंटेज कमी, सिटीतल्याला जास्त, असं बिलकुल नाही. Education doesn't matter any place, any native, either any colour, काहीच मॅटर करत नाही ते. परंतु दुर्गम भाग असल्यामुळे शैक्षणिक कल थोडासा कमी असतो, कॉम्पिटिशन आपसुकपणे तिथे कमी असते, म्हणून इथे या ठिकाणी कट ऑफ कमी होण्याचे चान्सेस आहेत. दुसरं कुठे जास्त म्हणजे पश्चिम महाराष्ट्राकडे जर आला, जसं की तुमचं पुणे असेल, मुंबई असेल, कोल्हापूर असेल, सांगली, सातारा या ठिकाणी जर तुम्ही आलात मित्रांनो तर थोडासा इथे कट ऑफ जास्त लागू शकतो. परंतु एक गोष्ट स्ट्रॅटर्जी इथे अशी आहे, कंडिशन इथे आहे मित्रांनो. आता इथं बीपीएम आणि एबीपीएम असिस्टंट आणि याच्यासाठी पोस्ट भरती आहे. तर मित्रांनो इथे जर एखाद्याला 75 to 78 किंवा 80 मार्क्स पकडू आपण दहावीचं पर्सेंटेज, आणि त्याने फॉर्म भरलेला आहे मुंबईला, ठीक आहे, मुंबईला, आणि एकाला पर्सेंटेज आहेत 95 to 90, okay, आणि त्याने फॉर्म भरलेला आहे गडचिरोलीला. मग आता नेमकं सिलेक्शन याचं कोणाचं होऊ शकतं? 75 वाल्याचं होऊ शकतं का 95 वाल्याचं? किंवा आता ही जी कंडिशन आहे त्याला रिव्हर्स करू आपण, 75 to 80 म्हणजे 75 ते 80च्या दरम्यान ज्या विद्यार्थ्याला मार्क आहेत त्यांनी फॉर्म भरला मित्रांनो कुठे? मुंबईला आणि गडचिरोलीला, सॉरी गडचिरोलीला. हा गडचिरोली दुर्गम भाग आहे आणि 90 म्हणजे 90 ते 95 मार्क असल्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय समजा तो आपलं मुंबई किंवा पुणे म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आला, जरा थोडा कॉम्पिटिशन जास्त असणारा एरिया. आता मग याला पर्सेंटेज जास्त आहे मित्रांनो आणि याला तर फक्त 75 ते 80 पर्सेंटेज आहे कॅन्डिडेटला एका, तर मग त्यांनी दुर्गम भागातला ऑलरेडी तिथं फॉर्म कमी येणार आहे, तर तिथं कॉम्पिटिशन कमी असणार आहे, स्पर्धा कमी असणार आहे. सिंपल स्ट्रॅटर्जी आहे, जिथे स्पर्धा कमी तिथे कट ऑफचे आणि सिलेक्शनचे चान्सेस जास्त. सिंपल आणि स्ट्रेट फॉरवर्ड एक्झाम्पल आहे, ठीक आहे. म्हणून तुम्हाला 75 जरी असले, आता काही विद्यार्थ्यांमध्ये इथे काय संभ्रम होतो की मला 75, आता कट ऑफ तर 90च्या पुढे जातं, मग मी कसा फॉर्म भरू? नाही, स्ट्रॅटर्जीने फॉर्म भरा. इथे चांगल्या पुणे मुंबईला भरण्यापेक्षा इकडे जा तुम्ही मराठवाडा साईडला किंवा गडचिरोलीला, त्या ठिकाणी फॉर्म भरा, 100% तुमचं सिलेक्शन होणार. 99% तिथे सुद्धा चान्स आहेत. दुसरी गोष्ट, आता तुम्ही जर कॅटेगरीमध्ये येत असाल, कॅटेगरी वाईज कट ऑफ किती लागणार. आता हे सगळं आपण डाटा अनालिसिस करून काढलेलं आहे. मागच्या हिस्ट्री जेवढे काही पोस्ट ऑफिसचे आहे तिथे जर तुम्ही ओबीसी मध्ये असाल, SC मध्ये असाल, ST मध्ये असाल, EWS आणि PW, कुठल्याही कॅटेगरी ऑल ओव्हर सगळ्या कॅटेगरी आपण इथे कॅल्क्युलेट केलेल्या आहेत आणि कट ऑफ किती लागू शकतो. आता हे बघा, तुमचे 65 ते 95% आहे, याच्यापासून सगळं आपण कट ऑफचा अंदाज जाणून घेणार आहोत. लक्षात ठेवा, हा फक्त अंदाज आहे, प्लस मायनस थोडेफार इकडे तिकडे होऊ शकतं, कारण काही एक्झाम आहे, स्पर्धा किती होते, किती विद्यार्थ्यांचे फॉर्म येतात, कोणाला किती पर्सेंटेज आहे, त्यानुसार सगळ्या गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. परंतु याच्या बाहेर तुम्हाला काहीच जाणार नाही, याच्या बाहेर थोडंफार इकडे तिकडे होईल, पण याच्या बाहेर बिलकुल नाही मित्रांनो. जो अंदाज आहे त्याच्या अगेन्स्ट मागे पुढे थोडंसंच होत आहे, कारण की जो काही इतिहास आहे सगळा इतिहास सगळा रेकॉर्ड आपण चेक करूनच हे आपण एक अंदाज काढलेला आहे. त्यामुळे तुम्ही इथं ओव्हर कॉन्फिडंट किंवा ओव्हर जास्त निगेटिव्ह सुद्धा व्हायचं नाही. इथं ओबीसी मध्ये जर तुम्ही कॅटेगरीमध्ये असाल ओबीसी, तर 86 ते 96च्या दरम्यान या रेंजमध्ये तुमचा कट ऑफ जाण्याची चान्सेस आहेत मित्रांनो. लक्षात घ्या, 86 ते 96 म्हणजे 10च्या गॅपने, ठीक आहे. तुम्ही SC कॅटेगरीमध्ये असाल, इथं थोडासा कट ऑफ कमी असतो, 75 to 86 किंवा 85. आता इथे प्लस मायनस इथं 73 पण होऊ शकतो 75च्या अगेन्स्ट, इथं 86च्या ऐवजी 88 पण जाऊ शकतो, प्लस मायनस मागे पुढे थोडा होणार, हे लक्षात घ्या. दुसरं ST कॅटेगरीमध्ये असाल तर 70 ते 80 किंवा 82 पर्यंत तुमचा आरामशीर कट ऑफ जातो. आणि आता विद्यार्थी एवढे फास्ट आणि एवढे प्रोग्रेसिव्ह आहेत की त्यांना पर्सेंटेज खूप सारे जास्त आहे. लॉकडाऊनच्या पिरियड नंतरचे विद्यार्थ्यांनी तर सगळ्यांना ऑलमोस्ट 89-90% अबाव आहे मित्रांनो, ठीक आहे. म्हणून त्यांचे सिलेक्शन चान्सेस थोडेसे जास्त असणार आहेत. मग पण त्यांनी या ठिकाणी जर फॉर्म भरला तर या ठिकाणी इकडे जरी फॉर्म भरला एवढा 90 प्लसच्या पुढे तरी इथे सुद्धा त्यांचं सिलेक्शन होऊ शकतं, पण इथं कॉम्पिटिशन किती येते त्याच्यावर डिपेंड आहे. म्हणून तुम्ही 90 आहेत म्हणून लगेच इकडे भरू नका, स्ट्रॅटर्जीने फॉर्म भरा, आता सांगतोय, ठीक आहे. तुम्ही EWS कॅटेगरीमध्ये असाल तर 83 ते 90, 91 टू हायस्ट इतक्यापर्यंत जाऊ शकतो. आणि PWD मध्ये मित्रांनो 65 ते 75 म्हणजे काय ओव्हरव्ह्यूने इथे फक्त तुमचं सिलेक्शन तुमच्या स्ट्रॅटर्जी आणि तुमच्या मार्कावर डिपेंड आहे. थोडक्यामध्ये शॉर्ट समरी जर सांगायचं झालं तर तुमचं पर्सेंटेज आणि तुमची स्ट्रॅटर्जी, नेमकं तुम्ही फॉर्म कुठे भरताय आणि लवकर फॉर्म भरून घ्यायचा, डेट संपायच्या अगोदर 28,000ची मेगा भरती आहे आणि असं संधी असा मौका वारंवार कधीच येत नाही मित्रांनो. फक्त फॉर्म भरून सिलेक्शन करायचा बिलकुल नाही, फक्त 10वी पास फॉर्म भरायचा, फिनिश, तुमचं काम फिनिश इथेच असणार आहे मित्रांनो, ठीक आहे. अशा प्रकारे हा कट ऑफ कुठे किती जागा आहे, तर तुम्हाला जर माहित नसेल किंवा तुमचा जिल्हा कमेंट करा, त्याच्या जागा किती आहेत, कुठे आहेत, मी त्याचं डिटेल्स तुम्हाला मी कमेंटमध्ये नक्की 100% सांगेल. शॉर्टमध्ये तुम्हाला समरी सांगितली. अशा प्रकारे फॉर्म भरायचं, फॉर्मची स्ट्रॅटर्जी यूज करायची मित्रांनो. ठीक आहे, इथे काही डाऊट असेल तर मला कमेंटमध्ये विचारा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर 100% मी सॉल्व्ह करेन मित्रांनो. इथेच थांबतो आणि हा व्हिडिओ जास्त शेअर करा, जेणेकरून फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांना ही स्ट्रॅटर्जी आपली माहीत झाली पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, थांबतो मित्रांनो. जय हिंद, धन्यवाद, राम राम, बाय बाय.